ये देखो, हम लोग ने यहाँ पे गोला बनाया हुआ है ना, है ना? ये गोला बनाया हुआ है. अभी हम लोग काउंटिंग करेंगे, कितने बच्चे इस गोले के अंदर है और कितने बच्चे गोले के बाहर है. ठीक है? हाँ, अ, हर्षल ये. हां, आता आतमध्ये ये. हां, आता किती आहे गोळ्यामध्ये? किती आहे? वन आहे ना? हां, आता ये गौरी ये. आता किती आहे आतमध्ये? दोन. आणि अ, प्रतीक्षा, श्रेया इकडे या. हां, बाहेर बाहेर बाहेर. हां हां, इथे. हां, आता बाहेर किती आहे? श्रेया आणि प्रतीक्षा, बाहेर किती आहे? दोन. आतमध्ये किती आहे? दोन. प्रतीक्षा, आतमध्ये जा. हां, आता गोलाच्या आतमध्ये किती आहे? Very good. आणि बाहेर? हां, व्हेरी गुड. आता हर्षल बाहेर ये. हां, गौरी बाहेर ये. आता आतमध्ये किती आहे आणि बाहेर? Very good.